भारत न्यूज 7 मध्ये आपले स्वागत आहे. येळी.महाठी.टाकळी.बरबडा गोदावरी नदीमध्ये पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांनी संयुक्तरित्या कार्यवाही करून 3 बोट व जंक्शन पंप जिलेटिनच्या सहाय्याने स्फोट करून नष्ट करण्यात आल्या. यावेळी बिलोली पोलीस विभागीय अधिकारी पानेगावकर, बिलोली उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड, कुंटूर पोलीस स्टेशनचे सपोनी विशाल भोसले, अभिजित पाटील, मंडळ अधिकारी कावळे, उपसपोनी नागोरावजी पोले व त्यांची टीम.
असं करायचं. असं दिसते होते तुम्ही घेणार चला बरोबर मोबाईल.
बस झालं, थांबा आता मोबाईलमध्ये येईना.
बरोबर फतनाजी को आमोरे साहेब पेट्रोल का डब्बा उस पर रखा लो थोड़ा इधर.
आपल्याला माणूस दिसणार असेल. माणूस दिसणार असेल. नंबर नाही तिकडे घ्या की पलीकडे असं घ्या इकडे.
बस की नाही काहीच दिसणार.
बस झालं आता, बस झालं.
पण दिसणार नाही की त्याला इशारा कसं करू?
बस झालं, बस झालं, ठेवा आता, करा उभे.
काय माणसा आहे.
अहो, एवढं लांब कसं उलट करायला हे आता?
असं कसं करायला व्हिडिओ?
मग काय?
हो.
थोडं भास करून तर व्हिडिओ होणार.
व्हिडिओ येणार ना. हो, पण व्हिडिओ येणार ना. ते काय होऊन जाईल नसता, ते एकदम ब्लास्ट करून जाईल त्यांना.
आता हे करू नका.
व्हिडिओ झाला नाही.
बाबा बाबा.
मोबाईल झाला का?
व्हिडिओ झाला.